माझं नाव पुष्कर तुळजापूरकर, प्रचार प्रसिद्धी प्रमुख, पुणे शहर भारतीय जनता पार्टी. खरं तर गेले दोन महिने मी एका विषयावर काम करतोय. तो विषय असा आहे की माझे एक परिचित यांना ससून रुग्णालयामध्ये काही उपचाराकरता दाखल केलं होतं दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. ही माहिती मला त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्याही थोड्या मेंटली रिटार्डेड आहेत, हे स्वतः रुग्ण जे आहेत ते थोडे मेंटली रिटार्डेड आहेत. अशा दोघांकडनं म्हणजे त्यांच्या मिसेसनी त्यांना ॲडमिट केलं, परंतु नंतर त्यांचा फॉलोअप न घेतल्यामुळे सदर पेशंट कुठं आहे याचा कुठेही आम्हाला थांगपत्ता लागत नव्हता. ते जिवंत आहेत का, त्यांच्यावर उपचार चालू आहेत, या गोष्टींची काही माहिती मिळत नव्हती. म्हणून मी ससून रुग्णालयाशी संपर्क केला. ससून रुग्णालयाशी संपर्क केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की सदर पेशंट हा चार डिसेंबरपर्यंत आमच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. नंतर नातेवाईकांचा संपर्क होऊ न होऊ शकल्यामुळे त्याला रिहॅबिलिटेशन सेंटर जे असतात त्या ठिकाणी त्यांना दाखल केलेलं आहे. तुम्ही पुढची माहिती त्यांच्याकडनं घ्या. त्यानुसार मी त्यांच्याकडनं जी पर्याप्त माहिती होती त्या ओल्ड एज होमचा पत्ता, त्याच्यानंतर त्यांचा जो संपर्क क्रमांक आहे याच्यावर संपर्क केला. त्यांनी मला सांगितलं की Fursungi ला आमचं old age home आहे आणि त्या ठिकाणी आम्ही सगळे रुग्ण ठेवत असतो. ससूनमधले अनेक रुग्ण त्यांच्याकडे उपचारासाठी जात असतात. <clears throat> त्यानुसार यांनाही त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. परंतु तिथं गेल्यानंतर मला असं कळलं की ते old age home आहे, Ask Old Age Home रुग्णसेवा फाउंडेशन संचलित जे वृद्धाश्रम आहे तो बंद आहे. मग त्या जे दादा जे त्याचे मालक आहेत दादासाहेब गायकवाड यांना मी संपर्क केला. त्यांना फोन केला की म्हणलं असं अशा ठिकाणी मी आलेलो आहे आणि अशा अशा पेशंटची मला माहिती हवी आहे. ते म्हणले माझ्याकडे ती माहिती नाही, माझ्याकडे जरी तो पेशंट ॲडमिट असला तरी तो परत आजारी पडल्यामुळे मी त्याला बेवारस म्हणून ॲडमिट केलेला आहे. आता याच्यामध्ये दुसरा इश्यू असा झालेला आहे की त्यानंतर त्यांनी मला Bharat Forge कंपनी जी आहे मोंढव्यातली या ठिकाणी भेटायला बोलवलं. मी त्या ठिकाणी गेलो असता मला त्या ठिकाणी मोकळ्या मैदानात ससूनमधले काही रुग्ण जर्जर अवस्थेतले तिथं ठेवलेले दिसले. मी त्याबाबत त्यांना विचारणा केली की हे काय आहे, म्हणलं की तुम्ही असे पेशंट इथं का ठेवलेले? ते म्हणले सदर जागा ज्या ठिकाणी तुम्ही गेला होता ती भाडेतत्वावरची जागा आहे आणि त्याच्यावर पंचवीस हजार रुपये भाडं मी देत होतो. आता त्या मालकाने दहा हजार रुपये भाडं वाढवलेले जे मला भरणं शक्य नाही आणि त्यामुळं मला शासनाने जागा द्यावी याकरता मी उपोषणाला बसलोय. म्हणलं तुम्ही उपोषणाला बसलेला आहात हे ठीक आहे, पण या पेशंटचं काय? नाही म्हणे मी या पेशंटला पण घेऊन आलेलो आहे इथं. त्या पेशंटची अवस्था इतकी भयानक होती, म्हणजे एकाच्या पा पायाला बेडसोल झालेले, काही जण मरणासन्न झालेले आहेत, काही जणांना बोलता येत नाही. अशा पेशंटला जर हा माणूस उपोषणासाठी वापरत असेल तर अत्यंत गंभीर बाब आहे. याबाबत मी ससूनचे डीन यांच्या कानावर विषय घातला असता तर मी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही म्हणलं एखाद्या संस्थेकडं जेव्हा पेशंट देता त्याच्या अकाउंटेबिलिटी तुमची नसती का? त्यांनी मला स्पष्ट नकार दिला. ते म्हणले एकदा पेशंट त्यांच्याकडे गेला की आमचा विषय संपतो. याचा अर्थ ससून आणि त्या आस्क ओल्ड एज होमचं काही साटलोटं आहे का असा मला संशय येतोय. धन्यवाद.